नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी राहुल तांबे चिंचपोणमधून. तर आज 16 तारीख, 16 तारखेला आमच्या अंड्यांची हॅचिंगची डेट होती, पण काही ट्रे हॅचिंग झाली नाही आणि काही ट्रे हॅचिंग झाले. तर त्यासाठी आम्ही एक प्रयोग केला, तर 100% सक्सेसफुल झाला तो. तर तो प्रयोग असा केला आणि एक कवळ्या उन्हामध्ये सकाळी सकाळी एक 5 मिनटं अंड्याचे जे ट्रे होते ते बाहेर नेले आणि एक 5च मिनटात सगळे अंडे याप्रमाणे आळ्या याच्यातून बाहेर निघायला लागले, हॅचिंग व्हायला लागली. तर एक 5 मिनटं कवळ्या उन्हात आपण जर अंड्याचे जे ट्रे ठेवले तर 5 मिनटांनी आपण परत सावलीत आणून ते परत असे व्यवस्थित ठेवायचे. पूर्णपणे हॅचिंग होते. हॅचिंग जर होत नसेल तर थंडीमध्ये या पद्धतीने कवळ्या उन्हात आपण ट्रे नेले आणि त्यानंतर परत आपण घरामध्ये आणले तर पूर्णपणे 100% हॅचिंग होते. तर तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता. तर एक 5 मिनटात आमचे अंड्याची, त्यानंतर घरामध्ये 5 मिनिटांनी आम्ही अंडे घरामध्ये आणल्यानंतर या पद्धतीने अळ्या आपल्या पूर्णपणे हॅचिंग झाल्या.